पुण्यातील काँग्रेसचे नेते रोहित टिळक यांच्यावर विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एका महिलेच्या तक्रारीनंतर रोहित टिळक यांच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रोहित टिळक यांनी लग्नाचे आमिष दाखवून वारंवार बलात्कार केल्याचा आरोप पीडित महिलेने केला आहे. गेल्या दहा वर्षांपासून ही महिला आपल्या पतीपासून वेगळी राहत आहे. पीडित महिला आणि रोहित टिळक यांची दोन वर्षांपूर्वी एका कार्यक्रमादरम्यान ओळख झाली होती. त्यानंतर रोहित टिळक यांनी लग्नाचं आमिष दाखवत वारंवार बलात्कार, अनैसर्गिक संभोग आणि मारहाण केल्याचं पीडित महिलेने पोलीस तक्रारीत म्हटलं आहे. गेल्या आठवड्यात पीडित महिलेनं याविषयी पत्रकार परिषद आयोजित केली होती. मात्र ऐनवेळी ती पत्रकार परिषद रद्द करण्यात आली होती. अखेर काल तिने विश्रामबाग पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली. दरम्यान या संपूर्ण प्रकरणी पोलिसांनी गुन्ह्यांची नोंद केली असून सध्या तपास सुरू आहे. रोहित टिळक यांनी दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा साली गिरीश बापट यांच्याविरुद्ध कसबा मतदारसंघातून काँग्रेसच्या तिकिटावर विधानसभा निवडणूक लढवली होती. P C M C news report.